पितृदोषाची कथा व कारणे. पुराणांमध्ये सांगितले आहे की प्रत्येक माणसावर ऋण असते. देवऋण म्हणजे देवपूजा करून फेडायचे, ऋषीऋण म्हणजे ज्ञानदानाने फेडायचे, पितृऋण म्हणजे पितरांची सेवा श्राद्धकर्म करून फेडायचे. जेव्हा हे पितृऋण वेळेवर किंवा योग्य पद्धतीने फेडले जात नाही, तेव्हा पितृदोष उद्भवतो असे मानले जाते. कथा. एकेकाळी राजा कृतवीर्य अर्जुन याचे वंशज नर्मदा काठावर राहत होते. त्यांची मुले अल्पायुषी ठरली. कारण विचारल्यावर ऋषींनी सांगितले, तुमच्या पूर्वजांनी पितरांचे श्राद्ध केले नाही, त्यामुळे पितर रुष्ट राहिले. त्यांचे आशीर्वाद न मिळाल्याने तुमच्या वंशात अडचणी निर्माण होत आहेत. मग त्यांनी गयामध्ये जाऊन पितरांना पिंडदान केले. त्यानंतर वंशवृद्धिंगत झाला, सर्व अडथळे दूर झाले. यावरून असा निष्कर्ष काढला जातो की जेव्हा पितरांच्या आत्म्यांना तृप्ती मिळत नाही, त्यांचे श्राद्ध किंवा तर्पण विसरले जाते किंवा पूर्वजांच्या इच्छांची पूर्तता होत नाही, तेव्हा वंशजांच्या जीवनात पितृदोषाचे परिणाम दिसून येतात. कारणे: पितरांना अन्न पाणी अर्पण न करणे, श्राद्धकर्म किंवा तर्पणकर्म विसरणे, कुठले तरी अपूर्ण कर्तव्य पितरांच्या आत्म्यांवर राहणे, कुंडलीत राहू, केतू, सूर्य, शुक्र यांचे अशुभ योग. उपाय: पितृपक्षात पितरांना तर्पण, पिंडदान करणे, अमावस्येला अन्नदान व तर्पण, वडीलधाऱ्यांचा सन्मान करणे, गंगाजळात पिंडदान करणे, पिंपळाखाली दिवा लावून पितरांची प्रार्थना करणे. म्हणूनच असे म्हणतात, पितर प्रसन्न तर सर्व देव प्रसन्न आणि पितर रुष्ट तर सर्व देव निष्फळ. अजून माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.